राम राम. चालू बघा, हे कालचं राहिलेलं अर्धवट काम हो आबान मी करतोय. खाली वाळून साळून वरनं डस्ट पॅक. जवळजवळ 70% काम होत राहिलं या, 30% राहिलंय.
आणि वाड्यात पण टाकला की मरून.
होय होय.
एक नंबर इथला भाग झाला.
टाकले ना आता वरनं ह्याच्यावर कचखडी टाका, ही राव सफाई नसते आता खरं. हा, ते काय गरज नाही. दगड टाकून येतो हातासारखा आबाला.
होय होय. बघा दोस्तांनो, सकाळपासून ही परिसरात सगळं चिखल होणी म्हणून, सगळं होणी म्हणून आम्ही दोघांनी बघा चकार उठवले, चकार.
आबा, त्याच्यात काय म्हणते ते, माती आहे की.
माती नाही नका, खडी आहे की खडी बघा.
बघा ते बर.
भिजल्यामुळे तसं दिसतंय तुला, भिजल्यामुळे तुला दिसतंय तसं ग. अशी पाठी उचलायची असती आणि अशी नेऊन टाकायची. ए धर या. हो.
काढायला बघा माझ्याकडे आहे पाठी, व्यवस्थित गडी फिरवतोय असं सप्ताह त्या काळावर अशीच काढा लागते. असं काळ भंगार नसतं दिसते कचखडी, चिखल होत नाही काय नाही.
अजून आणायला लागते बाई.
एक प्रकारचं गार्डन बनवायचं आपल्याला.
बाबा.
हो.
त्याच्यात माती दिसते ना.
माती जाते पण धुणं असं आज चोपून बसतंय एकदम.
तू पण बसतोय, माणसं चालली चालवून ही पाऊस पडला तर.
हा ग माती.
कशी माती आता ह्यात काय उगवत नाही.
चोपून बसतंय पुन्हा, यात गावात येत नाही आणि काय नाही, स्वच्छता राहते हो, टाप टिप मध्ये राहते.
आबा.
अहो, गवात काढून काढून वैताग आलाय राव.
मुलं लेकरं ह्यात खेळते निवांत, काय टेन्शन नाही.
वा वा घरी या.
आबा.
हो.
हिथनं ह्याच्यातनं जातच नाही सायकल.
सायकल आज तुम्हाला सायकल खेळा येत नाही बाबा. रुतून बसत.
येत नाही सायकल तुम्हाला कसं काढून पुन्हा भविष्यात तिकडे लाल माती टाकून घेऊ उड्या मारायला,
व्यायाम करायला.
जंप उडी ही टाकायला.
तुम्हाला पुलप्स करायला आणले की तसले लोकांना त्याच्यावर हे करायचं रंग घ्यायचं.
आता लोंबकळा आणलंय. शेडचं काम करताना आडवी पाईप मारून घेतो शेडला, रोज लोंबकळायचं आणि मग व्यायामाला तिकडे जायचं, उंची वाढते मग.
आणि रनिंग करायची.
दिवस जवळ आले तर म्हणून ढिल्लं काम नाही बघा. सकाळपासून वाडा स्वच्छ करून वाड्यातले सगळा मुरुम टाकून डबरी भरून घेतली. आता म्हणलं हे काम काय हो, काम लय का हत्तीसारखी गडी आहे मी. काम लगेच 2-3 तास वेळ दिला का काम लगेच झालं. कामाच किती दम आहे, 2 दिवसात ओके होती काम. आणि घराभोवतीचा परिसर पण चांगला होतोय ना,
एकदम स्वच्छ. स्वच्छता आमच्याच घरी नव्ह, प्रत्येकाच्या दारात स्वच्छता ही असली पाहिजे.
स्वच्छता असली तर मग चांगलं सगळं चांगलं आहे बघा, नाहीतर मग लगेच आजारी पडलं. मी अजून 1.5 वर्ष झाला आजार नाही दोस्तांनो, मी आजारीच नाही बघा.
चालू आहे बघा कशी आहे मेहनत. असल्या गार वातावरणात, असल्या बारीक चिटी चिटी पावसात सुद्धा घामाचं लॉट सुटल्याचं. चल कान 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 नुसता ढिले पण उचलू नको.
नका सकाळ तर ना पोटाला नाही पाणी सुद्धा पिलं नाही.
मिस्त्रीने एड करून टाकला बघा कामाचा. पायऱ्याला ते पायऱ्याकडे प्लॅस्टर राहिलं होतं ते करून टाकलं बघा. मिस्त्री वर्ष श्राद्धाला या बरं का. आता सांगतोय 29 गुरुवारी येतोय. आता सांगतोय या गुरुवारी 10 वाजता कीर्तन चालू होते 9:30 यायचं. बरं मावशी.
आला बघा ढीग संपत आला बघा. आता ढिगात काय राहिलं नाही बघा, संपत आला पण अजून एक ढीग आणायला सांगायला लागते.
एक आणाई डॅम्पिंग, एक कचकडी टॉयले आणली.
अरे बसायला ही माणसाची हायच बसायचं नाही टाकतो.
काय मंडपात हातरायला गरज नाही, तरी पण आपण सांगितले त्या पट्ट्या, पण
बसायलाही भारी वाटते असं मातीत बसण्यापेक्षा. वाळतं लगेच ही बघा, पाऊस 2 तास उघडला लगेच वाळतं ही, आणि लगेच गरम होतं आणि लगेच वाळतं.
लगेच वाळते. कसं झाले हात बघा हवाई, हात आत नाही वरण मातीवर आत लाल भडक झाली ती पाठीना पाठी धरून धरून धरून.
अशा पाठ्या भरा लागतील दोस्तानो, मेहनत लागते मेहनत. हो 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 पडलो.
आण वाघऱ्या कमरावर हात घेऊन नुसता
किती राहिले अजून?
डबल
चाळण न्यायला का? चाळायला लागायचे का?
डबल हा डबल चहा बस कागद कागद थोडं
हो
आम्हाला चाळायचं.
मग तू मोठी चहा लागते का? तुला
बरं पुन्हा बघतो.
आहे
होय बरं बरं चालतंय.
तास भर लय नाही, एक तास भर.
सकू सर सकू बरी नाव पाडली.
अंकित नाव आहे अंकित.
उद्या हे पुन्हा उद्या पुन्हा बोलणं बाहेर कसले नाही.
पावसानं मजा केली मे महिन्यात आज.
हा
दरवर्षी या दिवसात पाऊस नसतो.
चल.
काय झालाय मिस्त्री परिसर?
आता ही ही टाकलेले भारी दिसते. हा, हे भारी दिसते.
घराला शोभा येते का नाही?
होय होय.
आता ही दगड ही उका मागे नेऊन लावतो, ही ठिकी बिकी सगळी काय ठेवत नाही आता.
मागला हा हा हा.
परशीच तुकडं हे सगळे एका बाजूला आणि बॅनर
बघ बघ असं कसं
एवढा कार्यक्रम झाला का झाडाचा प्रोग्राम करून घेतो, झाड लावून
काढला एक नंबर.
असं कर, असं कर, झाड लावा इकडे.
घेतो, झाड लावून ओके करून टाकतो.
हा.
गवतान गवतान नुसतं याड लावलं. सारखं गावात काढून काढून माणसं दमती. त्यामुळं हे असली खरी टाकली का टेन्शन.
धीरानं पैसे मागितले होते.
आ?
काम केलेलं.
कोणी?
रावसाहेब.
त्या कशावर मारू?
ते आणा म्हणलं आम्हाला येतं.
बरं, एक 5 मिनिटं थांबा. बरं, रोख नाही माझ्याकडे.
ते बघ बरं काय मग म्हातारी जेवण
आणि कोणाच्या मोबाईलवर मारतो?
कोणा मग फोन कर म्हणा त्याला, मारतो कोणावर पे.
बरं बघू मग तुम्हाला
हा, फोन कर म्हणा त्याला. आता नाही तर रोख तुम्हाला माझं बाहेर रोख पैसे नसते. तर चला मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.